Hello friends, me Bharti. Welcome to Bharti's Food Secrets. आजच्या रेसिपीसाठी मी एक मोठा कांदा घेतला आहे, त्याला स्लाईसमध्ये कट करून घेतलं आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 1 इंच आलं घेतलं आहे, आलं स्वच्छ धुवून त्याचे साल काढून घेतले होते आणि एक मोठा टमॅटो कट करून मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आता एका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम केलं आहे व त्याच्यामध्ये डाईसमध्ये चौकोनी कट केलेला एक कांदा आणि एक ढोबळी मिरची असं घालून आपल्याला त्याला 1-2 मिनटं स्टर फ्राय नुसतं असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. 2 मिनटानंतर तुम्ही बघा थोडंसं परतून घेतलं आहे, त्याला आपण एका प्लेटमध्ये साईडला काढून ठेवूया. आता त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरं घातलं आहे. जिरं तडतडल्यावरती आपण जे वाटण करून घेतलं होतं कांदा टमॅटो आलं लसणाचं ते घालून त्याला आपल्याला छान मिक्स करायचं आहे. यावेळेस गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि कांदा व्यवस्थित भाजेपर्यंत त्याला मिश्रणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे बेसन घालून घेतलं आहे. बेसन घातल्याने या रेसिपीला थोडा घट्टपणा येतो व छान चव येते. आणि आता याच्यामध्ये आपण 2 मोठे चमचे दही घालून घेणार आहोत. दही खूप आंबट नसावं. त्याला छान आपल्याला आता एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. दही घातलं त्यावेळेला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली होती, जेणेकरून आपलं दही फुटणार नाही. त्याच्यामध्ये आता बेसिक मसाले घालून घेतलेत, हळद घातले, तिखट घातले, गरम मसाला घातले आणि धनेपूड घातली आहे. त्याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले, दही आणि आपला कोरडे मसाले मिक्स झाल्यानंतर ज्या मिक्सरमध्ये आपण ते वाटण वाटलं होतं त्याच मिक्सरमध्ये अर्धा कप पाणी घालून आपल्याला हे वाटण मसाला छान 2 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनटानंतर तुम्ही बघा, वाव, त्याला खूप सुंदर त्याचं तेल सुटलं आहे व त्याला छान रंग आलेला आहे. याला आपण छान मिक्स करून घेऊ. आणि आता आपण जे साईडला कांदा आणि ढोबळी मिरची परतून ठेवली होती ते मिक्स करू आणि हलक्या हाताने त्याला ह्या सगळ्या मिश्रणामध्ये कोट करून घेऊ. हे बघा, खूप सुंदर रंग आला आहे आणि खूप टेम्पटिंग अशी यमी भाजी झाली आहे. आता याच्यात थोडं रिचनेस वाढण्यासाठी मी 8 ते 10 काजू घालून घेते. काजू घालणं टोटली ऑप्शनल आहे, तुमचं आवडत नसेल तुम्ही स्किप करा, पण घालाल तर भाजीला छान टेस्ट येते. तसंच आणखी त्याची भाजीची चव वाढावी म्हणून 2 चमचे कसुरी मेथी वापरली आहे. तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे कोथिंबीर पण घालू शकता. आणि आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर अशी आपली झटपट अगदी कमी साहित्यात व कमी वेळात होणारी भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, फुलक्यासोबत खाऊ शकतात. टिफिनमध्ये पण देण्यात खूप चांगली आहे. उन्हाळ्यासाठी तर अगदी उपयुक्त आहे. त्यात आपण दही वापरलं आहे आणि उन्हाळ्यात दही खाणं चांगलं असतं. तुम्हाला ही recipe, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल. आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.